जनता की बात, जनता के साथ।
तवेरा ओमनी कारची समोरासमोर धडक, सहा जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. दुपारी चार वाजेच्या दरम्यान तवेरा आणि ओमनी वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने सहा जण जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी चार वाजेच्या दरम्यान धुळे सुरतून सुरतच्या दिशेने जाणारी तवेरा क्रमांक जी जे पंधरा ए डी पंधरा पंचावन्न ही कोंडाईबारी घाट उतरत असताना धुळेकडे जाणारी मारुती ओमनी क्रमांक एम एच एक्केचाळ ए एम एकवीस शून्य नऊ ही वाहन ओव्हरटेक करत पुढे जात असताना समोरून येणाऱ्या तवेराला अतिवेगात धडक दिल्याने ओमनी वाहनात बसलेले सहा जण दत्तू रामदास पाटील, कैलास किसन राठोड, भगवान देवीदास पाटील राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव हे जबर जखमी झाले. या अपघातात दोघी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनास्थळी महामार्ग सुरक्षा पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या महामार्गावर दररोज अपघातांची मालिका सुरू असून आता जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. Navapur Live न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.